कुरुंदवाड अर्बन बँकेची भरीव प्रगती, सभासदांना 12% लाभांश जाहीर. सभासदांच्या सहकार्यामुळे अहवाल सालात बँकेचा व्यवसाय 619 कोटी 52 लाखांवर पोहोचलाय. नियोजनबद्ध वसुलीमुळे नेट एनपीए 0% राखण्यात यश आलं. त्यामुळे यावर्षी सभासदांना 12% लाभांश देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं चेअरमन प्रदीप पाटील यांनी सांगितलं. तेरवाड, तालुका शिरोळ येथील श्री पांडुरंग सांस्कृतिक भवनात आयोजित स्वर्गीय कैलासवासी श्रीपाल काका आलासे कुरुंदवाड अर्बन बँकेच्या 70व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. सभेच्या प्रारंभी दिवंगत जवान, शेतकरी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. स्वर्गीय श्रीपाल काका आलासे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. सभेत पुढे बोलताना चेअरमन पाटील यांनी बँकेच्या आर्थिक कामगिरीचा आढावा सादर केला. 2024-25 या आर्थिक वर्षात बँकेच्या ठेवी 380 कोटी 94 लाख 36 हजार रुपयांवर, एकूण कर्ज वाटप 238 कोटी 11 लाख, निव्वळ नफा 3 कोटी 18 लाख 13 हजार, तर ढोबळ नफा 5 कोटी 65 लाख 31 हजार रुपये इतका झाला. बँकेचं भागभांडवल 16 कोटी 36 लाख 77 हजार, राखीव व इतर निधी 27 कोटी 55 लाख 37 हजार, गुंतवणूक 160 कोटी 35 लाख असून खेळते भांडवल 443 कोटी 27 लाख 51 हजार रुपये आहे. स्वनिधी 43 कोटी 92 लाख 14 हजार असून एनपीए 0% राखून अवर्गाचे ऑडिट कायम राखण्यात आलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी राजाराम रटोळे, व्हाईस चेअरमन सुधाकर पाटील, संचालक अरुण आलासे, मोनाप्पा चौगुले, भरत चौगुले, महावीर थोटे, बाळासाहेब नाईक यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं. स्वागत व प्रास्ताविक चेअरमन पाटील यांनी केलं. सभेला संचालक इक्बाल पटवेगार, रेश्मा पाटील, निखिल आलासे, नंदकुमार पाटील, लक्ष्मण चौगुले, सुनील पाटील, ओंकार माळी, सचिन कठारे, सुजाता भबिरे, दीपाली पाटील, पंकज पाटील, सुनील जिवाजे, अर्जुन हराळे तसेच संचालक, सभासद व कर्मचारी उपस्थित होते. आभार महादेव धनवडे यांनी मानले.